नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत नवीन अपडेट. मित्रांनो, जिल्हांतर शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये सध्या फक्त शेवटचे 4-5 टप्पे उरलेले असतानाच जे कालचं पत्र होतं 24 तारखेचं, 24 ऑगस्टचं, त्या पत्रामुळे अजून थोडा संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी माननीय RDDला जे पत्र पाठवलेलं आहे त्याचं RDDकडून कुठलंही उत्तर आलेलं नाही. सध्या आपण रिक्त पदाची यादीसुद्धा अजून जाहीर झालेली नाही. ती रिक्त पदांची यादीसुद्धा लवकरच जाहीर होणं अपेक्षित आहे. आता ही सातव्या टप्प्याची प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे, ऑफलाईन होणार आहे, समायोजन होणार आहे, या संदर्भात कुठलीही RDDकडून घोषणा किंवा पत्र आलेलं नाही. त्यामुळे बऱ्याचशा व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही मेसेज वाचले असेल की जिथे अवघड क्षेत्र नाही तिथे डायरेक्ट कार्यमुक्ती देण्यात यावी, परंतु मला वाटत नाही असं शक्य होईल, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही प्रक्रिया एकाच वेळेस समाप्त होणार असल्याकारणाने आणि ती समाप्त होताना सर्वांना कार्यमुक्ती आदेश मिळतील अशी तरतूद असणार आहे. त्यामुळे सर्वांचं सोबतच कार्यमुक्ती होणार आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे मला वाटत नाही की एका जिल्ह्याची, समजा लातूर, उस्मानाबाद, बीड या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र नाही, मग तेथील बांधवांची कार्यमुक्ती होईल असं अजून RDDचं सुद्धा पत्र नाही आहे किंवा असं व्हायची शक्यतासुद्धा खूप कमी, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस संपूर्ण बदली प्रक्रिया राबवली जात आहे. त्या संदर्भात सातव्या टप्प्यामध्ये जे महिला शिक्षिका आहेत त्या भगिनींसाठी RDDने 15 एप्रिल 2025 रोजी एक पत्र काढलं होतं, ज्यामध्ये अवघड क्षेत्राचा जो सातवा टप्पा होणार आहे त्याच्यामध्ये महिलांचा समावेश करण्यात येऊ नये असं RDDचं ह्या पत्रामध्ये उल्लेख दिसत आहे. त्याचं माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेला जो आदेश आहे किंवा जो निर्णय आहे त्या निर्णयानुसार आपल्याला जो सातवा टप्पा आहे त्यामध्ये अवघड क्षेत्रातील जागा भरण्याच्या टप्प्यामध्ये महिलांना पदस्थापना देण्यात येणार नाही. 18 फेब्रुवारी 2018चा, सॉरी 15 फेब्रुवारी 2018चा येथे शासन निर्णय जो आहे त्या शासन निर्णयानुसार अवघड क्षेत्रामध्ये महिलांना पदस्थापना देण्यात येणार नसल्याचं RDDने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे बरेचसे बांधव विचारतात की सातव्या टप्प्यासाठी, अवघड क्षेत्रातील टप्प्यासाठी महिलांची नावं दिसत नाही यादीमध्ये किंवा महिलांना देणार नाही का, तर RDDने यापूर्वीच यासाठी तरतूद करून ठेवलेली आहे. 15 एप्रिल 2025च्या पत्रानुसार RDDच्या मते किंवा या बदली प्रक्रियेमध्ये कधीही अवघड क्षेत्रामध्ये महिलांना पदस्थापना देण्यात येणार नाही. पुढच्या अपडेट जेव्हा येईल तेव्हा नक्कीच आपण त्या संदर्भात व्हिडिओ बनवूया. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.